सर, तुम्ही अ, कोणत्या कामाच्या निमित्तानं गेलेला होतात आणि हा सगळा प्रकार जो आहे अ, तो कसा घडला, अ, नक्की धडक कुणी दिली?
नाही, आमच्या अ, खेड गल्ली येथे आमची शिवसेना शाखा आहे आणि त्या शाखेमध्ये आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने काही कार्यक्रम घेतले होते. त्या कार्यक्रमासाठी मी तिथे सकाळी गेलो होतो. मी जस्ट गा गाडीतनं उतरलो आणि शाखेच्या त्या पायरीवर गेल्यानंतर पाठीमागून अ, तिथून एक बी एस टीची बस, तो ड्रायव्हर अतिशय वेगाने आला आणि त्या संपूर्ण गाडीला उभ्या असल्या गाडीला तो टच करून निघून गेला. ड्रायव्हर गाडीत होता आणि त्याच्यासमोर एक वयस्कर पादचारी चालले होते. त्यांनी ती दक्षता बाळगली, त्यांनी उडी मारली, ते वाचले. परंतु माझ्या गाडीचं खूप नुकसान झालं. गाडीत एकतर अ, असं आहे की हा रस्ता दोन्ही बाजूला तिथे म, गाड्या पार्क केलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्या वेगावरती मर्यादा खरी असायला पाहिजे की त्या रोडला किती म वेगाने गाड्या जायला पाहिजे. परंतु आता नवीन कॉन्ट्रॅक्ट वर्कर आहेत, कॉन्ट्रॅक्टच्या बसेस आहेत, ते कोणाला जुमानत.
Camera person Ajay Mohite, Pradeep Kapse, T V nine Marathi, Mumbai.